धाराशिव आणि Nanded जिल्ह्यात नगर परिषद आणि नगरपंचायतचा आपण विचार करत असताना युती, खिचडी, आघाडी, भाजप आणि अशा प्रकारची ही निवडणूक झाली. धाराशिवमध्ये उमरगा हे नगर परिषद शिंदे गटाकडे गेली, कळंब शिंदे गटाकडे गेली, भूम नगराध्यक्ष शिंदे गटाकडे गेला, परंडा नगराध्यक्ष शिंदे आणि सदस्य पंचायत आपले नगरपालिकाचे सदस्य हे आघाडीचे आले. मुरुम भाजप, नळदुर्ग भाजप, Tuljapur भाजप आणि धाराशिव भाजप. मित्र हो, आपण धाराशिवच्या निकालाचा विचार करत असताना आपण धाराशिवमध्ये फक्त दोनच पक्षाला त्या ठिकाणी संधी मिळाली किंवा मतदाराचा कौल किंवा त्यांची पाळेमुळं किंवा त्यांनी त्या ठिकाणी यशस्वी झाले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुरुममध्ये माजी मंत्री आमदार बसवराजजी पाटील यांचे बंधू उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन बापूराव पाटील हे निवडून आले. तर उमरग्यामध्ये चालुक्य निवडून आले, नळदुर्गमध्ये भाजपचा विजय झाला. Tuljapur मतदारसंघ हा आमदार राणा जगजितसिंह पाटलाचा त्या ठिकाणी भाजप निवडून आला. उस्मानाबाद अर्थात धाराशिव या ठिकाणी भाजपचा विजय झाला. कळंबमध्ये शिंदे गटाचा विजय झाला. भूममध्ये शिंदे आणि नगरसेवक हे आघाडीचे झाले. एकंदरीत आठ पैकी चार जागा शिंदेकडे आणि चार जागा भाजपकडे गेल्या. इंटरेस्टिंग स्टोरी जी आहे की Nanded मध्ये एकूण दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा तेरा जागा ठिकाणी होत्या. त्यापैकी एक ठिकाणी नगरपंचायत होती, congress च्या दोन ठिकाणी विजय झाला, Rashtravadi चा तीन ठिकाणी झाला, भाजपचा तीन ठिकाणी झाला, शिंदे गटाचा दोन ठिकाणी झाला, उद्धव ठिका ठाकरे गटाचा एक ठिकाणी झाला आणि जनहित ज्याला की खाजगीमध्ये भाजप बी टीम म्हणतात त्यांचे दोन विजयी झाले. लोहा आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना Rashtravadi चे ते नेते त्यांचा लोहामध्ये नगर परिषद आली. कंधारमध्ये congress ची नगर परिषद आली. भाजप हा आपला भोकर हा भाजपमध्ये आला. या ठिकाणी अशोकरावजी चव्हाण यांच्या कन्या या विजयीचा त्यांचा पॅनल त्या ठिकाणी विजयी झालं. मुदखेडमध्ये भाजपचं विजयी झालं, कुंडलवाडीमध्ये भाजपचं झालं आणि बिलोली आणि धर्माबाद हे जनहित झालं. आणि अशा प्रकारे उमरीमध्ये Rashtravadi, देगलूरमध्ये Rashtravadi, Mukher मध्ये जिथं तुषार राठोड आहेत तिथं शिंदे आणि त्याचबरोबर शिंदे गटाचा झाल्यानंतर हिमायतनगर काँग्रेसकडं आणि किनवट हे उद्धव ठाकरे यांच्याकडं. एकंदरीत या निवडणुकीच्या निकालावरनं आपल्याला जिसकी लाठी उसकी भैंस असं म्हणता येणार नाही, पण आपण जर पाहिलं राजेंद्र पवार यांना मात्र मतदारांनी जोर का झटका दिला. त्याच प्रकारे तुषार राठोड यांना सुद्धा एक चपराक दिल्यासारखंच झालेलं आहे. देगलूरमध्ये सुद्धा भाजपचे आमदार असताना सुद्धा त्या ठिकाणी Rashtravadi म्हणजे मतदाराचा कानोसाचा विचार करत असताना आम्ही जाणीवपूर्वक सर्वांचं लक्ष नरेंद्र आपले भारताचे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी यांच्याकडे वे इच्छितो, कारण तुम्ही फुकटची दारू घेऊन मतं पाजवून मतं घेऊ नका, विकास कामावर मतं घ्या. मित्र हो, खरोखरच आत्मचिंतनाची वेळ आलेली आहे. आपण मत हे कोंबडं, बकरं, दारू, पैसे जर घेऊन देणार असू तर विकासाची अपेक्षा करायची का? शेवटी धाराशिवमध्ये धाराशिव प्रॉपर, Tuljapur आणि मुरुम हे आपापल्या परीनं त्यांनी भाजपची सत्ता आणि नळदुर्गची पण आणलेली आहे. मला या ठिकाणी या गोष्टीचा विचार करत असताना महानगरपालिका लातूरचं काय होणार, महानगरपालिका Nanded चं काय होणार, संभाजीनगरचं काय होणार, जालन्याचं काय होणार, परभणीचं काय होणार, या सर्व गोष्टीचा विचार करत असताना मित्र हो, तुम्ही Nanded जिल्ह्यातील कुठल्याही नगरपंचायतचे असाल काय नगरपालिकेचे असाल, तुम्हाला काय वाटतं या निवडणुकीच्या निकालावर, मताच्या विभागणीवर, नेत्यावर, आणि मग बी टीम म्हणजे काय, बिलोलीमध्ये नेमकं काय घडलं, आणि अशा एका पद्धतीमध्ये आपल्याला लोकशाही ही जी आहे ही लोकशाहीची बालुशाही करून खाण्याचं पाप तर घडत नाही ना. आणि दुर्दैवानं एक छत्री अंमल हा कोणाचाच राहिलेला नाही. तसं कंधारमध्ये नळगे हे सातत्यानं congress आणि ते तिथं निवडून येतात. लोहामध्ये प्रतापराव पाटील चिखलीकर हे अत्यंत म्हणजे धाडसानं, हिमतीनं ते लोहा त्यांनी आतापर्यंत अनेक वेळा ताब्यात ठेवलेला आहे. भोकर भाजपच्या ताब्यात राहिलेली आहे, कुंडलवाडीही भाजपच्या ताब्यात राहिलेली आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मित्र हो, लोकशाहीची चिंता वाटावी. लोकशाहीची चिंता रचून लोकशाहीची होळी करण्याचं पाप तर घडत नाही ना, असं राहून राहून भीती वाटते. मित्र हो, धाराशिव जिल्हा आणि नांदेड जिल्हा या दोघांचं विश्लेषण, त्रोटक विश्लेषण आम्ही केलेलं आहे. मताची विभागणी, मग मताची टक्केवारी, किती मताच्या टक्केवारीचा अध्यक्ष आला आणि काय भाव निघाले होते, कारण भाव निघालेलं कोणीच उघड कबूल करत नाही. पण एका बाजूला जनता, मतदार राजा हा पोतराजा भिकारी तर झाला नाही ना, अशा प्रकारची भीती वाटते. त्यातल्या त्यात लातूर बरं आहे, धाराशिव चांगला आहे म्हणण्याची वेळ आलेली आहे. मराठवाडा नेता यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.